Baby, I can believe it. 이렇게 미를 다녀왔어. 하루 종일 all day 어쩌다인지 또
रविवार असल्यामुळे थोडेसे लेटच आम्ही उठलो आहोत. सहाला पाच कमी आहेत आणि वॉकला जाण्यापूर्वी आहो इकडे गरम पाणी पित आहेत. मी नाही पित कारण माझी थायरॉईडची टॅबलेट असते. देवाला नमस्कार करून लगेचच आता मॉर्निंग वॉक आम्ही सुरू केलेलं आहे.
एवढा सुंदर आहे, वाव. कॅमेऱ्यामध्ये नाही इतकं सुंदर दिसत आहे.
आज ब्रेकफास्ट मी दहा वाजताच्या दरम्यान बनवणार आहे, कारण त्यावेळेला मानसी आणि मानसीची फॅमिली आमच्याकडे येणार आहे. कारण ते लोकं दिल्लीला फिरायला गेले होते, तिथून त्यांनी आमच्यासाठी गिफ्ट आणलं होतं, ते देण्यासाठी येत आहेत. तर मग मीच म्हटलं त्यांना की तुम्ही डायरेक्ट ब्रेकफास्टसाठीच या. ठरल्याप्रमाणे रविवारचा चहा आहोंनी अगदी टेस्टी असा बनवला होता. दोघांनी मिळून मस्त चहा एन्जॉय केला आणि त्यानंतर लगेचच मी इकडं थालीपीठांची तयारी सुरू केली. गव्हाचं पीठ थोडंसंच, ज्वारी आणि नाचणी आणि बेसन ही तीन पीठं, त्यामध्ये ओल्या पातीचा कांदा जो सध्या मार्केटमध्ये खूप सारा दिसायला लागला आहे, खूप सारी कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक लसूण यांची पेस्ट, धनेजिरे पावडर, तीळ, ओवा आणि थोडासा हिंग, हे सगळं घालून मी थालीपीठांची तयारी करून घेते आहे.
끝없이 헤매다
नाईन्थ आणि टेन्थमध्ये जे ईसाठी जो काही फाउंडेशनचा क्लास प्रितिशने लावला आहे तो दिवाळीनंतर आज चालू होणार आहे. तर अकरा वाजता त्याचं फिजिक्सचं लेक्चर आहे, त्यामुळं मी पावणे अकरालाच सॉरी पावणे दहालाच ब्रेकफास्ट बनवण्यासाठी घेतला आहे. म्हटले ते लोकं येईस तोपर्यंत आपण मुलांच्यासाठी ही अशी थालीपीठं बनवून ठेवूया, कारण गरम गरम अगदी मुलं खात नाहीत.
점점 더 빠져들어가.
जसं ओल्या पातीचा कांदा वापरला त्याच पद्धतीनं आपण आपल्या आवडीच्या कोणत्याही पालेभाज्या अशा थालीपीठांमध्ये ॲड करून मुलांना खाऊ घालू शकतो. आणि बघू शकता हा असा कॉटनचा कपडा घेऊन मी मस्त ही थालीपीठं बनवून घेतली. ते लोकं आले, छान आम्ही सगळ्यांनी खूप साऱ्या गप्पा मारल्या, थालीपीठं एन्जॉय केली आणि त्यांना खरंच खूप आवडले थालीपीठं. पण झालं असं, तेच मी इथं या आहोंशी बोलत होते गाडी चालवत की तुम्ही का नाही काही शूट केलं, मी आणि मानसी आम्ही कामात होतो, गप्पा मारत होतो, तर थोडंसं शूट करायला हवं होतं ना. आणि असंच होतं आमच्याकडे, कोणी आलं ना की बिलकुलच व्लॉगिंग करायचं राहून जातं. आणि तेच मी इथं बोलतीये ऑन कॅमेरा, पण फोनमधून वाऱ्याचाच आवाज इतका सारा येत होता की मला इथे व्हॉइस ओव्हर करावा लागला.
नाही नाही नाही, आता आपण अं, कोळंबीचा रस्सा बनवू मस्तपैकी.
ऍक्च्युली मध्ये ना मी बिर्याणी पण ट्राय करू शकते.
मग अं, नाही, एकच बनवूया.
ऐका ना, मग की आत्ता बनवा, क- कधीपर्यंत बनेल ते सगळं?
संध्याकाळचा बेत आहे रे प्रीतीश आत्ताच आता.
आत्ताचा बेत नाही, आता इतकी सारी थालीपीठं खाल्ली तुम्ही.
नाही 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 नाही, आता काय गच्च आहे संध्याकाळी.
छान वाटते गॉगल घालून गाडी चालवायला.
थोडीच गाडी चालवते पण स्टाईल मध्ये चालवते.
तुम्ही देतच नाही माझ्याकडे, एकटी काढून पळू का रोज?
तुला मी हायवेला किती वेळा ऑफर केली होती, तू हायवेला गाडीत बसली.
हायवेला झोपायचं असतं मला.
थांब, मला बोलू दे ना.
ए नाहीये, फिशवाला दिसत नाहीये प्रवीण बघ.
हाय हाय, घे, त्या कॉर्नरला असतो.
कुठल्या कुठं गाडी घ्यायची?
थांब थांब, तू घे, मी सांग.
सरळ घ्यायची का इकडे घ्यायची?
इकडे इकडे, लेफ्टला लेफ्टला घे, थांब.
प्रितीशचा ट्युशन संपल्यानंतर त्याला घ्यायला आम्ही आलो आहोत आणि येता येता ह्या खूप साऱ्या अशा गप्पा झाल्या आणि त्याच गप्पांमधून असं ठरलं की आता आज फिश खायचं आहे. प्रॉन्सची बिर्याणी खाल्ली होती अलिबागला गेल्यानंतर, तर ती खूप आवडली होती, म्हणूनच आज पुन्हा आम्ही प्रॉन्स घ्यायला आलेलो आहोत. पण मी आज प्रॉन्सचा मसाला ट्राय करणार आहे, कारण खूप दिवस झालं फिश नाही बनवलेले. डायरेक्ट बिर्याणीच ट्राय नाही करणार. तेच आहो ना मी म्हणत होते मी करू शकते, पण सुरुवात आपण मसाल्यापासून करूया, कारण सगळ्यात इझी बनणारा हा मासा आहे, हा माशाचा प्रकार आहे. त्या अगोदर पुन्हा इव्हिनिंगचा चहा आणि बिस्किटं, कारण थालीपीठं खाऊन खरंच खूप वेळ झाला होता. आणि आहो ना सतत मला हे म्हणतायत की तू कलर चेंज कर तुझ्या केसांचा, कारण खूप वेगळा दिसतोय तो आणि त्यांनाच जास्त बघावं लागतं ना, मला तर काही दिसत नाहीत माझे केस जोपर्यंत मी मिररमध्ये बघत नाही. तर चला आज आहोंची रिक्वेस्ट आहे की मी लावतो तुला कलर, पण तू कलर चेंज कर. ठीक आहे.
दोन तीन दिवसापूर्वीच मी शेअर केलं की मी कलर आता पंधरा दिवसांनी करणार केसांना, पण आहोंचं असं म्हणणं आहे की यावेळेला मीच कलर करणार, म्हणजे व्यवस्थित माथ्यावरती जे पिकलेत ते ग्रे हेअर कव्हर होतील. तर बघा आहोंची तयारी चालू आहे. लावणार ना आहो व्यवस्थित, अगदी व्यवस्थित.
लावणार मग कुठलं काम काय आवडते असते.
आणि आणि ना मी केस धुतलेत आज. मी परवा जेव्हा आदिवासी हेअर ऑइल लावून केस धुतले ना तर तेव्हा सॉफ्ट सॉफ्ट झाले होते. आज मी आदिवासी हेअर न लावता, म्हणजे केसांमध्ये जो काही चिकटपणा आलाय तो पूर्ण निघून जावा म्हणून तेल न लावताच केस धुतले, तर आज तितके ना हे नाही वाटत आहेत, सॉफ्ट नाही वाटत आहेत. तर आहे बरं का फरक तर आहे आदिवासी हेअर ऑइलचा. अहो म्हणतात भरपूर केस आहेत तुला. <laughs> तर चला बघूया कसा कशा प्रकारे कलर लावला जाणार आहे. नाही का जर का कलर चढला व्यवस्थित, कारण त्यांना हा आवडला नाही म्हणून आता डीप बर्गंडी सुरू आहे. याला बोलतात डेव्हलपर. आता तुम्ही कलर लावत नाही ना स्वतःला, त्यामुळे तुम्हाला तुम्हाला या जगातली काही आयडिया नाही आहे, या जगात नवीन आहात. हां, आता ते आहे कलरंट.
हे सगळं पोतायचं असते.
हो, सगळं होतच असतं ते. जर का ती डेव्हलपरची पूर्ण ट्यूब घेतली तर कलरंट पण हा पूर्ण घ्यावा लागेल. कलर दाखवा कोणता आहे. High shine cream hair colour, no ammonia, hundred percent grey coverage, new and improved, salon secret, deep blanch, wine deep burgundy.
अजून किती मागे?
हम्म, बरं बरं.
बस. हम्म. सुरुवातच इथून करताय काय या पॅच पासून?
हम्म.
इथंच जास्त आहेत माझे.
अहो माझ्या केसांचं ऑइलिंग करत असतात, पण केसांना कलर मात्र पहिल्यांदाच मी त्यांच्याकडून करून घेते आहे. मला असा विश्वास नव्हता की ते एवढा चांगला कलर करतील.
शोधून शोधून लावायचं चालू आहे. कसं वाटतं मग?
चांगलं वाटतंय की एक नवीन काम शिकायला मिळते.
<laughs> खूप पिकलेत का हो?
हम्म?
खूप पिकलेत?
नाही. खूप
ओके, वा, ग्रेट. इंजिनियर साहेब, तुमच्याप्रमाणेच तुमचं काम सुद्धा ग्रेट आहे एकदम. पायाला मुंग्या आल्या आहेत. <laughs> हा, पप्पाने कसे पकडलेत बघ ना केस माझे. <laughs> आहो म्हणतायत की जेव्हा तू मेहंदी लावायचीस केसांना तेव्हा केस किती शाईन करत होते, आता कुठे गेली शाईन? आता या कलरने शाईन परत येईल. आणि आता ना आधेमध्ये मी त्याला अंड लावत जाईन केसांना, म्हणजे पुन्हा शाईन येईल थोडी. हम्म
हम्म.
जवस केस असणं महत्वाचं झालंय आता. ते कसे का असेनात, ग्रे असू देत अदरवाईज काळे असू देत, केस असणं डोक्यावर खूप महत्वाचं आहे.
हम्म.
आहोंनी माझ्या एक्सपेक्टेशन पेक्षा खूप चांगल्या प्रकारे कलर लावलाय. हा, फक्त त्यांना क्लिप नाही लावता आलेली, पण कलर मात्र एकदम सही. Thank you thank you thank you
बोटाला एका लाईन झालं.
thank you thank you so much. आहो तिकडे बघा समोर. Thank you. खरंच चांगला लावला, इतका चांगला तर कलर मी कधीच लावला नव्हता स्वतःहून. मी पाच मिनिटात कलर लावून रिकामी होत होते. आहोंनी कलर लावायलाच चाळीस पंचेचाळीस मिनिटं घेतलीत. चला फिशची तयारी. कोळंबी मसाला बनवायचा आहे आज आणि ही एक किलो कोळंबी आहे. आता ही साफ करायची. खूप दिवसांनी आज कोळंबी म्हणली जातीये. फिशचा ना मला एक वास येतो विशिष्ट प्रकारचा, त्यामुळं मी बनवत नाही घरी. पण मला ना डॉक्टरांनी खरं तर फिश खायला सांगितलंय. थायरॉइड पेशंटना फिश खायचा असतो जास्तीत जास्त.
बनवण्यासाठी अतिशय सोपा असणारा आणि चवीसाठी अगदी उत्तम असणारा असा हा कोळंबी मासा. तर कोळंबी मसाला बनवण्यासाठी मी एकीकडे लसूण सोलला आणि साईड बाय साईड कुकर लावलेला आहे. इंद्रायणीचा भात लावला आहे मी कुकरला. इंद्रायणी भातासोबत हा कोळंबी आज आम्हाला एन्जॉय करायचा होता.
एकदम चकाचक झाला सगळा क्लीन. चला मी इकडे ना मसाला बनवून घेतेय. पॅनमध्ये आता हे तेल टाकून कांदा आणि टोमॅटो छान भाजून घेते.
prawns masala बनवण्यासाठी मी सुरुवातीला हे प्रॉन्स मॅरिनेट करून घेतले आणि त्यासाठी त्यामध्ये मीठ, हळद आणि खूप सारा लिंबू पिळलेला आहे. हे लिंबू आहेत ना, हे मला कल्पनाने दिलेले आहेत. ती विदर्भाची आहे, अमरावतीची आहे आणि ती गावावरून घेऊन येते आणि खरंच खूप रसदार हे लिंबू आहेत. आणि नंतर थोडीशी हिंग पावडरसुद्धा यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित छान ती मिक्स करून आता दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवून देणार आहे. त्या अगोदर तुम्ही पाहिलं की मी कांदा भाजायला ऑलरेडी घेतलेला आहे, कारण मी त्याची तयारी अगोदरच केली होती जेव्हा आहो हे प्रॉन्स क्लीन करत होते. त्यामध्ये जो काही तो काळा धागा असतो तो काढायलासुद्धा खरंच वेळ लागतो आणि आहो ते क्लीन करतायत तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली होती. चला बघूया की कसा बनणार आहे prawns masala. कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर इतकंच लागणार आहे. बाकी मसाल्यामध्ये मालवणी मसाला, लाल तिखट, घरचा मसालासुद्धा चालतो. हे सारे पावडर मसाले. तर हे सगळं होतं माझ्याकडं, फक्त मालवणी मसाला नव्हता, तरीसुद्धा prawns masala अगदी टेस्टी झाला.
छान केस धुवून आले आणि पहिल्यांदा आता फोडणी घालून घेणार, मग या केसांकडे बघणार, कारण आंघोळ केल्यावर भूक लागली. आणि केसांचा जर का कलर टिकवायचा असेल तर काय करायचं याबद्दल मी नुकतंच एक नवीन इन्फॉर्मेशन माझ्या माहितीत आली आहे, म्हणजे मला कळाली आहे, तर ती मी आज ॲप्लिकेबल केली आहे. बघूया की खरंच हे सत्य आहे का, टिकतोय का कलर या पद्धतीनं. हं? सांगेनच मी तुम्हाला.
मी अंघोळ करून येईस तोपर्यंत आहोंनी वाटण रेडी ठेवलं होतं, कारण भूकच तितकी लागली होती सगळ्यांना.
चलो, तेल गरम झालंय. दोन बॅचमध्ये तळते आता हे. आणि हे चिटकू नये मासे ना, म्हणून मी हा नॉनस्टिकचा पॅन घेतलाय. पॅन मोठा आहे, सगळे तळले जातील. तळू काय?
चल चल चल, काय प्रॉब्लेम नाही.
कारण सगळ्यांनाच आता सॉलिड भूक लागली आहे.
फोन करतो.
थालीपीठं खाऊन बराच वेळ झाला, सकाळी खाल्लेत अकरा वाजता. अगदी पटकन शिजतं हे, तळतं तळलं जातं.
हम्म.
हा एक किलो प्रॉन्स आहे, म्हणजेच तो साफ करण्यापूर्वी एक किलो होता. ते थोडेसे साफ करून देतात त्यावेळेला त्याचं वेट I think साडेसातशे ग्रॅम होतं आणि आमच्या एरियामध्ये पाचशे रुपये के जीप्रमाणे रेट आहे. तुमच्या एरियात काय आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि आता वरचेवर तुम्हाला माझ्या व्लॉग्समधून वेगवेगळे फिश पाहायला मिळतील, कारण माझ्यासाठी म्हणजेच थायरॉईड पेशंटसाठी फिश खाणं गरजेचं आहे. खरं तर फिश सगळ्यांसाठीच उत्तम आहे, त्यामुळं चिकन मटन खाण्यापेक्षा खरं तर फिश हा अगदी बेस्ट ऑप्शन असतो.
मी ना मसाले वापरणार आहे कोणते, तर लाल तिखट. माझ्याकडे कोणताही मालवणी मसाला नाहीये, त्यामुळे लाल तिखट. आणि मी आमचा कांदा लसूण मसाला वापरून बघणार आहे की कशी चव येते.
कशी येईल तशी येईल, आता ऑप्शन नाही आहे आपल्याकडे.
माझ्याकडे जे काही पावडर मसाले अवेलेबल आहेत त्यापैकी सगळे मसाले मी इथे वापरलेत, कारण माझ्याकडे मालवणी मसाला नव्हता आणि तो आणायला देखील आम्ही विसरलो होतो. पण काही फरक नाही पडला चवीमध्ये, चव अतिशय भन्नाट झाली होती. मी एव्हरेस्टचा गरम मसाला त्यामध्ये वापरला आणि अगदी तेल सुटेपर्यंत खूप वेळ, जसं मला सोनलनी सांगितलं होतं त्याप्रमाणे अगदी मसाला छान उत्तम असा मी भाजून घेतला. त्या भाजण्यावरच या करीची टेस्ट असते डिपेंड. मी ना पूर्वी मला असं वाटतंय की असं जास्त भाजत नव्हते, पण जेव्हा सोनल येऊन गेली आहे घरी ना तेव्हापासून व्यवस्थित मी मसाला तिने दाखवल्या पद्धतीने छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घेते. त्यानंतर त्यामध्ये मी प्रॉन्स मिक्स केले आणि मग गरम पाणी, आपल्याला जितकी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने ही ठेवायची आहे. तर आहोंना खूप घट्टही नको होता हा मसाला आणि खूप पातळही नको, मीडियम पद्धतीचा असा रबरबीत प्रॉन्सचा रस्सा हवा होता, जेणेकरून भातासोबत तो व्यवस्थित खाता येईल. तर हे शिजायला जास्त वेळ नाही लागत.
숨이 차올라.
मुळातच प्रॉन्स हा चवीला गोड असतो थोडासा आणि शिजल्यानंतर तर अगदी खोबऱ्यासारखा छान लागत होता. एकंदरीत मला करी इतकी उत्तम जमली होती की प्रितीशचा विश्वास बसत नव्हता की ही तूच बनवली आहेस का.
तर इंद्रायणी राईस अगदी अगदी टेस्टी आहे. मला असं वाटायला लागले आता कल्पनाकडून पंधरा किलो घ्यायला हवं होता. आणि ही अशी झाली. अजून जसं जसं थंड होईल तसं तसं हिला तर्री येणार. मी तेल कमी वापरले त्यामुळे तर्री जरा कमीच येणार आहे तशी. चला एन्जॉय करूया कांदा आणि लिंबू सोबत.
तर बघू शकता की थंड झाल्यानंतर प्रॉन्सच्या मसाल्याला हा असा कलर आलेला होता.
की टेस्टी झाली आहे ना ही प्रॉन्सची करी, prawns masala आणि ना हे घरचं तूप, हा इंद्रायणीचा राईस इतका टेस्टी आहे हा राईस सुद्धा. आहा, आता हे असं एन्जॉय करणार आहोत आम्ही.
आज ना आमच्या सोसायटीमध्ये मावळच्या इंद्रायणी तांदळाचा टेम्पो आला होता आणि त्यापैकी तीस किलो कल्पनाने घेतलं होतं, ज्यामधलं वीस किलो तिने ठेवून घेतलं आणि दहा किलो मी घेतलं. पण आता असं वाटतंय मला की मी अजून घ्यायला हवा होता. फायनली एल व्ही ब्राऊन शेडमधून माझी आज सुटका झालेली आहे. हा डीप बरगंडी शेडच मला खूप चांगला वाटतो आणि छान चढलेला सुद्धा आहे. आहोंनी खूप मनापासून कलर लावलाय मला आज. आणि आहो इकडे कपिल शर्मा शो एन्जॉय करत आहेत तोपर्यंत मी आपली स्त्रियांची रात्रीची कामं, आपलं रुटीन वर्क, किचन क्लिनिंगचं माझं कंप्लीट झालेलं आहे. आणि हे जेव्हा होतं ना तेव्हा एक वेगळंच मानसिक समाधान असतं. अगदी शांतपणे झोपू शकतो आपण आणि उठल्यानंतर प्रसन्न असं किचन पाहायला मिळतं. तर ओटा क्लीन केला आणि मेड सुट्टीवरती आहे त्यामुळे भांड्यांचासुद्धा लोड माझ्यावरतीच आहे. तर भांडीसुद्धा स्वच्छ धुवून ठेवली. मस्त वाटलं हे सगळं झाल्यानंतर. साडेनऊ होत आले असतील. चला मैत्रिणींनो, आता याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.